नमस्कार, सविस्तर बोलूयाच्या या नव्या व्हिडिओमध्ये मी सुप्रीम मस्कर आपलं स्वागत करतो. मित्रांनो, काही महिन्यांपूर्वी धनंजय मुंडे यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. त्यानंतर छगन भुजबळ यांच्या नावाची चर्चा मंत्रिपदासाठी सुरू झाली. त्यावेळी एका पत्रकारानं छगन भुजबळ यांना एक खोचक सवाल विचारला. तो पत्रकार म्हणाला की साहेब, आपण राष्ट्रवादीमध्ये आहात, आपल्याला अद्याप मंत्रिपद मिळालेलं नाहीये, त्यामुळे आपल्याला खरंच तिथं चैन लागतंय का हो? त्यावेळी छगन भुजबळांनी दिलेलं उत्तर त्यांची नाराजी व्यक्त करणारं होतं. छगन भुजबळ म्हणाले की जहां नहीं चैना, अर्थातच त्यांना म्हणायचं होतं की जहां नहीं चैना वहां नहीं रहना, म्हणजेच काय तर पक्ष सोडण्याचे संकेत छगन भुजबळांनी त्यावेळी दिले होते. मात्र आजचा हा दिवस आहे की ज्या दिवशी छगन भुजबळांनी हसत हसत मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. त्यामुळे मधल्या काळामध्ये कोणत्या नाट्यमय घडामोडी घडल्या, छगन भुजबळ यांना आताच मंत्रिपद का देण्यात आलं, छगन भुजबळांना मंत्रिपद देण्यासाठी इतका उशीर का झाला, या सगळ्या गोष्टी आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. मात्र तत्पूर्वी जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. छगन भुजबळांनी आज हसत हसत मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. मात्र एक काळ असा होता की ज्यावेळी छगन भुजबळांच्या मंत्रिपदाला कोणीतरी विरोध करत होतं, तर ती टाइमलाईन नेमकी काय होती ते आपण जाणून घेऊ. 26 जानेवारी 2025 ला धनंजय मुंडेंनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये त्यांच्यावरती वारंवार आरोप होत होते आणि त्यामुळेच त्यांनी हा राजीनामा दिला. त्यानंतर फेब्रुवारी 2025 मध्ये भुजबळांनी धनंजय मुंडेंच्या पदावरती आपली दावेदारी सांगितली. मात्र त्यावेळी पक्षांतर्गत होणारा विरोध पाहून त्यांना मंत्रिपद देण्यात आलं नाही. त्यानंतर मार्च 2025 मध्ये ओबीसी समाजात संताप निर्माण झाला. भुजबळ यांना मंत्रिपद न दिल्यानं ओबीसी समाजात नाराजी वाढली. नाशिकमध्ये राष्ट्रवादीच्या कार्यालयाबाहेर आंदोलन झालं. काही ठिकाणी भुजबळांना न्याय मिळालाच पाहिजे अशी मागणी करण्यात आली. त्यानंतर एप्रिल महिन्यात भुजबळ यांची नाराजी जाहीरपणे व्यक्त झाली. भुजबळ म्हणाले की देवेंद्र फडणवीसांनी मला मंत्रिपद देण्यासाठी तयारी दाखवली होती, मात्र अजित पवारांनी त्यांना रोखलं. आणि छगन भुजबळांचं हेच विधान पक्षामध्ये बरंचसं गाजलं आणि त्यानंतर अखेर मे महिन्यामध्ये छगन भुजबळ यांनी मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. मात्र छगन भुजबळ यांच्या मंत्रिपदाला इतका विरोध का झाला हेही जाणून घेणं तितकंच गरजेचं आहे. तर छगन भुजबळांचे जे पुतणे आहेत समीर भुजबळ यांनी 2024च्या विधानसभा निवडणुकीत नांदगाव मतदारसंघातून अपक्ष उमेदवारी जाहीर केली. अर्थातच छगन भुजबळ यांचा त्या समीर भुजबळांच्या निर्णयाला अप्रत्यक्षरित्या पाठिंबा होता आणि त्यामुळे कुठेतरी पक्षातल्या नियमांचं उल्लंघन झालं असं सांगण्यात आलं आणि भुजबळांच्या मंत्रिपदाची संधी ही डिले होत गेली. त्यानंतर जर आपण बघितलं तर छगन भुजबळ यांना मंत्रिपद न मिळण्यामागचं मोठं कारण होतं ओबीसी आणि मराठा समाजात निर्माण झालेली दरी. मराठा आरक्षणावरती ठाम भूमिका एकीकडे जरांगे पाटलांनी घेतली होती आणि दुसरीकडे मात्र ओबीसी आरक्षणावर ठाम भूमिका ही छगन भुजबळांनी घेतली होती. ही भूमिका मराठा समाजात नाराजी निर्माण करणारी होती आणि त्यामुळेच कुठेतरी अजित पवारांनी छगन भुजबळ यांची नियुक्ती मंत्रिपदासाठी केली नाही आणि त्यामुळेच अजित पवारांनी भुजबळ यांचं नाव मंत्रिमंडळात पुढे न ढकलल्याचा निर्णय घेतला होता असं सांगण्यात येतं. त्यानंतर भुजबळांवरती घराणेशाहीचा आरोप सुद्धा पक्षामध्ये झाला. भुजबळांनी आपल्या मुलाला विधान परिषदेवर पाठवण्याचा प्रयत्न केला असंही सांगण्यात येतं आणि त्यामुळे कुठेतरी त्यांचं मंत्रिपद हुकलं असंही सांगण्यात आलं. त्यानंतर ओबीसी विरुद्ध मराठा समाजातील तणाव टाळण्यासाठी कुठेतरी भुजबळ यांना खऱ्या अर्थानं मंत्रिपद देण्यासाठी इतका उशीर झाला, 4 महिने लागले असं सांगण्यात येतं. मात्र या सगळ्यामध्ये जर आपण बघितलं तर एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. मग आता छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात सामील करून घेण्यामागचं कारण नेमकं काय आहे हेही जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. अलीकडच्या काळात जर आपण बघितलं तर निवडणुकीत महायुतीला मिळालेल्या यशात ओबीसी वोट बँकचा मोठा वाटा आहे. त्यामुळे महायुतीतील भाजप, शिंदे गट, अजितदादा गट तिघांनाही ओबीसी वोट बँकची ताकदीची जाणीव आहे. त्यामुळे सध्याच्या घडीला मंत्रिमंडळात पंकजा मुंडे, चंद्रशेखर बावनकुळे, संजय राठोड, आदिती तटकरे, अतुल सावे यांच्यासारख्या बड्या ओबीसी नेत्यांचा समावेश आहे. परंतु यापैकी कोणालाही छगन भुजबळ यांच्याप्रमाणे ओबीसींचा नेता म्हणून ओळख मिळालेली आपल्याला पाहायला दिसत नाही. हे सर्व नेते विशिष्ट प्रदेशात विशिष्ट जातीय राजकारणापुरते प्रभावी ठरतात. याउलट छगन भुजबळ हे संपूर्ण ओबीसी नेते म्हणून ओळखले जातात आणि त्यामुळेच त्यांची मंत्रिपदामध्ये वर्णी लागली आहे असं सांगण्यात येतं. जर आपण बघितलं तर आता येत्या काही महिन्यांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत आणि त्यावेळी ओबीसी फॅक्टर हा फार महत्त्वाचा ठरणार आहे आणि त्यामुळेच कुठेतरी आता छगन भुजबळ यांची मंत्रिमंडळात वर्णी लागली आहे असं म्हटलं जातं. आता छगन भुजबळ मंत्रिमंडळात आल्याने ओबीसींची नाराजी दूर होणार आणि जर ओबीसींची नाराजी दूर झाली तर अशा वेळी अर्थातच ओबीसींची वोट बँक ही महायुतीकडे वळणार, महायुतीला त्याचा फायदा होणार आणि त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महायुतीचा दबदबा हा कायम राहणार आणि त्यामुळेच कुठेतरी छगन भुजबळ यांना अचानक आता मंत्रिपद देण्यात आलेलं आहे असं आपल्याला पाहायला मिळतंय. कारण इतक्या महिन्यांपासून रखडलेलं मंत्रिपद ज्यावेळी अचानक देण्यात येतं त्यावेळी अर्थातच प्रश्न निर्माण होतात आणि त्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुका आहेत, ओबीसी वोट बँक आहे, हे आपण जाणून घेणं ही तितकंच महत्त्वाचं आहे. तरी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Savistar Boluya या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.